सर्वांना क्रांतिकारी रामराम. जो चीन आपल्यापेक्षा 2 वर्षांनी पाठीमागून स्वतंत्र झाला आणि 200-300 वर्षांनी आपल्यापेक्षा पुढे गेला, हे असं का घडलं या गोष्टीचा जरा विचार करा. ज्या ठिकाणी आपण पैसे खर्च करायचे आपण तिथं पैसे खर्च करत नाहीत. आणि चायना एवढा हुशार आहे, ज्या ठिकाणी पैसे खर्च करायचे तिथे तो बरोबर पैसे खर्च करतो. तो आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यापेक्षा पुढे गेला आहे. आपण ज्या गोष्टीमध्ये पाठीमागं राहायचं तर त्या गोष्टी आपण पुढे चाललो. भूकमरीमध्ये भारत 1 नंबरला गेला आहे, लोकसंख्येमध्ये भारत 1 नंबरला गेला, बेरोजगारीमध्ये 1 नंबरला गेला, प्रदूषणामध्ये 1 नंबरला गेला. ज्या ठिकाणी आपण नंबर मारायला नाही पाहिजे आपण तिथे नंबर मारला आणि असे होणार आपण महासत्ता. धार्मिक कर्मकांडावर करोडो रुपये खर्च करायलो आणि शिक्षणावर खर्च काहीच नाही, टेक्नॉलॉजीवर पैसे काहीच नाही, पर्यावरणावर काहीच नाही. असे महासत्ता होणार आपण. विचार करा या गोष्टीचा आणि कामाला लागा. धन्यवाद.